सकाळची उन्हाळी शांतता. गावातील लहानशा शाळेत अंगणात विद्यार्थी हळूहळू येत होते. त्यात एका लहान मुलीचा चेहरा विशेष दिसत होता. तिने नाव घेतलेले लहानसे बॅग तिच्या खांद्यावर उचलले होते आणि ती घाबरलेली वाटत होती. तिचं नाव होतं सीमा. सीमा नवीन शाळेत दाखल झाली होती. गेल्या काही दिवसात तिने शहरातील शाळेतून गावाच्या शाळेत बदल केला. नवीन वातावरण, नवीन शाळा, नवीन मित्र, सगळं काही तिच्यासाठी अनोळखी होतं, नवीन होतं. तिला भीती वाटत होती. तिच्या मनात विचार चालत होते, घाबरत होती. मला इथे कुणाशी बोलता येईल, कुणी माझी साथ देईल का, असं तिला वाटत होतं. अशा वेळी तिच्यासमोर शाळेचा शिक्षक सावंत आले. त्यांचे चेहरे प्रेमळ आणि हसरे होते. त्यांनी सीमाला जवळ बोलवलं आणि हळूच विचारलं, "सीमा, तुला काही अडचण आहे का? काही सांगू इच्छितेस का?" सीमाला सुरुवातीला थोडं संकोच वाटलं, पण शिक्षकाच्या शांत आणि प्रेमळ स्वभावामुळे तिने आपली भीती अवघड केली. "साहेब, मला भीती वाटते. मी नवीन आहे. मला कुणाशी मैत्री करायची आहे, पण कुणी समजत नाही." श्री सावंतनी हसत तिला हात दिला आणि सांगितलं, "काही काळ लागेल सीमा, पण काळजी करू नकोस. आम्ही तुझ्यासोबत आहोत. तुला नक्कीच नवीन मित्र मिळतील." त्या दिवशी सीमाने शाळेतले पहिले पाऊल टाकले, जसे तिच्या जीवनात नवीनच वळण आले. दिवस जात राहिला. शाळेत ती हळूहळू सहभागी होऊ लागली. गणिताच्या वर्गात ती उत्साहाने उत्तर देऊ लागली. मराठीच्या वर्गात तिने कविता वाचली आणि शिक्षक तिच्या कौशल्याची प्रशंसा केली. एक दिवस शाळेत एका स्पर्धेची घोषणा झाली, उत्कृष्ट कथा लेखन स्पर्धा. सीमाला कथा लिहिण्यात नेहमीच रस होता, पण तिला वाटलं की तिची कथा इतरांपेक्षा कमी प्रभावी असेल. ती घरून आलेल्या त्या भीतीच्या भावनेला हरवून पाहत होती. सावंतने तिला प्रोत्साहित केले, "सीमा, स्वतःवर विश्वास ठेव. जे तू लिहित त्यामध्ये तुझं नाव असेल आणि तेच महत्त्वाचं आहे. शब्दातून आपली भावना मांडण्याची संधी घेतली की तुझी कथा नक्कीच प्रत्येकाच्या मनाला स्पर्श करेल." सीमा घाबरत होती, पण शिक्षकाच्या प्रेमळ शब्दांनी तिच्या मनात जाणीव निर्माण केली. ती घाबरत घरात बसून रात्री उशिरापर्यंत कथा लिहू लागली. मित्रमंडळी, शिक्षक, गोड आठवणी आणि तिच्या मनातील भावना उलगडल्या. स्पर्धेचा दिवस आला. सीमाने आपली कथा वाचली. सुरुवातीला ती थोडीशी लाजत होती, पण वाचत सुरू केल्यानंतर तिच्या शब्दांमधून भावनांचा प्रवाह आला. सर्व शिक्षक आणि विद्यार्थी तिच्या कथेत गुंतले. सर्वांच्या डोळ्यात नेमकं आणि हलकीशी ओलेपण दिसत होती. शेवटी त्या विद्यार्थ्याला प्रथम पारितोषिक मिळाले. ते सीमा होती. पण पारितोषिकपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे ती शाळेतील प्रत्येकाच्या मनात जिंकली होती. मित्रांच्या गटात ती आत्ताच्या निसर्गप्रसन्न होती. सीमा शिकली की भीती ही एक नैसर्गिक भावना आहे, पण योग्य प्रोत्साहन, प्रेमळ मार्गदर्शन आणि स्वतःवरील विश्वास या भावना दूर करू शकतात. शाळेतल्या या छोट्या आठवणींनी तिला शिकवलं की कुणीही नवीन असलं तरी आपल्या कष्टाने आणि मनाने आपण मोठी गोष्ट साधू शकतो. शाळेतील ती आठवण सीमासाठी आयुष्यभर हृदयस्पर्शी ठरली. ती कधीच विसरणार नव्हती. पहिल्या दिवशीची भीती, शिक्षकांचा प्रेमळ हात आणि त्या पहिल्या यशाची आनंदाची झळक. सीमाने निश्चय केला की पुढच्या प्रत्येक संकटात ती धैर्याने सामोरं जाईल आणि मनातील भावना व्यक्त करण्यास कधीही संकोच करणार नाही. ही कथा फक्त एक लहान मुलीची नाही, तर प्रत्येकाच्या आयुष्यातल्या नवीन सुरुवातीविषयी आणि भीतीची ओढ येते, पण प्रेमळ मार्गदर्शन आणि धैर्य असलं की हृदय जिंकता येते. जर तुम्हाला ही